हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉग. तर बघा, आज आलंच तर हां, तर मी जिथे क्लासला जायचे ना पार्लरच्या, तिकडे आमच्या मॅडमनी आहे ना मेकअप मॉडेल म्हणून मला सिलेक्ट केलं आहे. तर चला, मी तिकडे आज मेकअप होणार आहे माझा. मी मेकअप करत नाही, पण बघूया म्हटलं, करूयात. हे सेकंड टाईम आहे, मी पहिलं पण एकदा केलेला असंच मॉडेल म्हणून. तर चला, आजचा मेकअप वगैरे कसं होणार आहे. आणि मी काय झालं, असं वातावरण ढगाळ झालं ना, तर थोडंसं पडलेली, मला झोपच लागली. तर चला, मॅडमचा फोन येतोय मला, तर चला जाऊया, मेकअप वगैरे कसं होते ते बघूया. चला जाऊया. आले बघा आता पार्लरमध्ये आणि तुम्हाला माझा मेकअप लास्टला दिसन, पण चालू आहे मेकअप. बघा, हे दोन आहेत मेकअप आर्टिस्ट, <laughs> बघू शकता तुम्ही. खूप उशीर झालेला म्हणून मी व्लॉग थोडं बनवाय उशीर केला. तर बघू शकता तुम्ही, असा मेकअप चालू आहे. फायनल लुक तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. अर्धा मेकअप झालेला आहे, अर्धा बाकी आहे. पण ब्लॉगच बनवूशी वाटतं मला, काय माहिती का. तर चला, हे बघा, साऊथ इंडियन लुक आहे. बघा, वेणी बघू शकता तुम्ही. तर चलो, फायनल दिखाते आपको. झालं एकदम फायनल लुक तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता, असा माझा लुक झालेला आहे. तर थांबा, बॅक साईडच्या कॅमेऱ्याने दाखवते, थांबा. तर हे बघा, माझा आजचा हा असा लुक मस्त. तर ह्या दोघींनी क्रिएट केलेला आहे. तर तुम्हाला करायचं असेल तर मी आहे ना DM मध्ये मेन्शन नंबर करते ह्यांचा, करू शकता. मेकअप खूप छान केला, बघू शकता तुम्ही. हे बघा, तसं असं वाटत पण नाही, मला तर वाटतच नाही की मी मेकअप केला. मी मेकअप करत नाही जास्त, म्हणजे करतच नाही, तरी मला वाटत नाही की मी असं मेकअप केला. एवढा भारी केला आहे, वाटतच नाही मेकअप केलं, बघू शकता. आणि यांनी हेअरस्टाईल केली, बघा, बघू शकता, <laughs> मस्त अशी हेअरस्टाईल. आणि ह्यांनी मेकअप केलं मॅमनी, ह्या माझी मॅडम आहेत, माहिती आहे तुम्हाला तर. आणि ह्या ताईंनी पण बघा, खूप छान असा माझा मेकअप आणि टाईम बिलकुल नाही जास्त लागला, खूप कमी वेळात त्यांनी असं मस्त हा माझा मेकअप क्रिएट केलेला आहे. तर ह्यांचं कमेंटमध्ये ह्यांच्यासाठी पण काहीतरी लिहा प्लीज. तर चला, कसं वाटलं नक्की सांगा. तर बघा, आज मी हा असा साऊथ इंडियन लुक क्रिएट केलेला आहे आणि हा लुक क्रिएट केलेला आहे नम्रता मॅडम आणि श्वेता ताईंनी. तर हा बघा, एकदम असा म्हणजे मला असं वाटतं की नाही का एकदम लाईट आणि असं वाटत पण नाही की मी मेकअप केला. एकदम सिम्पल छान असा हा माझा मेकअप केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम असं वाटलं पण नाही की मी नाही का मेकअप करते, एकदम एकदम छान असं त्यांनी मला मेकअप करून दिला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बापरे बाप, बघा पार्लरमधून असेच आले घरी. मग म्हटलं थोडेसे रील्स वगैरे बनवा. बघा ना कसले हेवी वाटते हे बघा. मला सवय नाहीये जास्त मेकअपची, तरी पण मी केले बघा. आले असे मस्त रील्स बनवले. आणि मला आता काय माहिती असं काढूच नाही वाटत ते. हाय ना, छान दिसते ना, तुम्हाला दाखवते. हे बघा, माझी घरी आले ना, माझी सासू म्हणायला लागली कोण आहे? म्हणायला लागली मग 10वीला पोरगी आहे तुझी म्हणायला लागली. म्हणजे असं मी छोटी दिसते म्हणजे मेकअपमध्ये बघा अशी बोल. पण मला नाही का असं जरा मेकअपमध्ये थोडं आता काय माहिती सूट होते का नाही, उद्याच्या ना कळल. पण भारी वाटलं, मॅडमनी छान मेकअप केला आमच्या. आणि मॉडेल म्हणून त्यांनी फोटो वगैरे आता त्यांच्या अकाउंट त्यांच्या आयडीवर ते मला हे करतील, फोटो वगैरे माझे टाकतील, मग त्यांच्या मॅडमला त्या दाखवतील. <laughs> तर बघा असं मस्त मस्त मी आज साडी वेअर केलेली, कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी आता माझे मिस्टर यूजपर्यंत ठेवणार आणि काढणार, पण मला काढू नाही वाटत ते मेकअप, काय माहिती का, पण मला काढायच लागणार आहे ना. तर चला आजसाठी एवढंच. आणि मेकअप कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मी आज थोडाच वेळ बाहेर गेले तर माझ्या घरात एवढा पसारा पडलाय. पोरांना आज सुट्टी आहे, पाऊस जास्त आहे म्हणून रेड अलर्ट दिलेला ना, तर घरामध्ये एवढा खाली पसारा पडलाय. मी वरती आले होते रील्स बनवायला. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.